राज्यातील लाखो लाडक्या बहिणीसाठी आता महत्त्वाची बातमी. आता 11व्या हप्त्याची तारीख ठरली तर लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या तारखेला लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार नाही व तसेच कोणत्या लाडक्या बहिणीला हे 2100 रुपये मिळणार, अशी संपूर्ण माहिती आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता लाडक्या बहिणीचे बरेच असे सुद्धा प्रश्न होते की लाडक्या बहिणीला आता एप्रिलचा हप्ता हे जमा झालेला आहे, आता लाडक्या बहिणीला प्रतीक्षा आहे की आता मेचा हप्ता हे कधी जमा होणार आहे, आता आणि जमा होणार आहे तर किती जमा होणार आहे, म्हणजेच की 1500 रुपये जमा होणार आहे या 2100 रुपये जमा होणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे व्हिडिओ फक्त 2 मिनिटाचा होणार आहे, तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. आता लाडक्या बहिणींनो, आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे लाखो महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लाडकी बहिणीला 11वा हप्ता कधीपासून मिळू शकतो या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता एक नवीन अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आता ती अपडेट कोणती? आता बघा, 11व्या हप्त्याची नवीन तारीख नुकतीच समोर आलेली आहे. म्हणजेच की आता जे काय 11वा हप्ता लाडक्या बहिणीला हे मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, ठीक आहे, त्यांची तारीखसुद्धा आता जाहीर झालेली आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या. आता लाडकी बहीण योजनाबाबत बोलायचं झालं तर ही योजना गेल्या वर्षी सुरू झाली असून या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहेत. तर लाडक्या बहिणींनो बघा, आता आतापर्यंत या योजनाच्या माध्यमातून पात्र महिलांच्या खात्यात हे 10 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, हे 10 हप्ते तुमच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे. आता या योजनाचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता हे म्हणजेच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हे ऑगस्ट 2024 मध्ये जमा करण्यात आला होता. यानंतर या योजनाचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या शेवटी पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आता गेल्या एप्रिल महिन्याचा हप्ता हे मे महिन्याचा जमा झाला आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर व तसेच डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 या कालावधीचा 10वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता लाडक्या म्हणून लक्षात घ्या, एप्रिल महिन्याचा हप्ता हे 2 ते 3 मे 2025 दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला असून आता महिलांना या योजनेच्या पुढील जे काय हक्काची म्हणजेच 11वा हप्त्याच्या प्रतीक्षा आहे. महत्त्वाची बाब अशी की या योजनाचा 11वा हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार आहे आता आपण समोर सांगणारच आहोत. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आता बघा कधी मिळणार 11वा हप्ता. बऱ्याच लाडक्या बहिणीचे असे सुद्धा प्रश्न होते की त्यांना 11वा हप्ता आता कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, आता या योजनाचा 11वा हप्ता लवकरच खात्यात जमा होण्याची अशा माहिती समोर आलेली आहे. खरं तर एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्यात म्हणजेच की मिळाला, म्हणून मे महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा हप्ता ही जून महिन्याच्या खात्यात येणार की काय असा प्रश्न महिलाकडून बऱ्याच महिलाकडून आपल्याला विचारले जात आहे. आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, पण या योजनाचा मे महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा हप्ता मे महिन्याचा जमा होईल अशी खात्रीलायक बातमी मीडिया रिपोर्टमधून समोर येत आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की आता लाडक्या बहीण योजनाचा मे महिन्याचा हप्ता हे लाडक्या बहिणीच्या खात्यात पुढील आठवड्यात जमा केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या म्हणून बघा, आता लाडक्या बहिणीचा जे काय 11वा हप्ता आहे ते पुढच्या हप्त्यात तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार अशी आपल्यासमोर माहिती समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणीवर बघा, मात्र इथे एक गोष्टी लक्षात घेण्यासारखी ती म्हणजे या संदर्भात अजून कोणत्याही अधिकृत घोषणा झालेली नव्हती, यानी की नाही आहे. यामुळे फडणवीस सरकारने या संदर्भात कोणता निर्णय घेते, या योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत खात्यात येतो हे पाहण्यासारखं राहणार आहे. आता गेल्या अनेक हप्त्याचे पैसे हे त्या त्या ज्या त्या महिलांच्या अखेरीस जमा करण्यात आले आहेत. यामुळे मे महिन्याचा हप्तासुद्धा मे महिन्यातच जमा होईल आणि येत्या आठवड्यात हे 11वा हप्ता जमा करण्यात येईल अशी शक्यता आहे. लाडक्या बहिणीला जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्यापाशी जेन्युइन इन्फॉर्मेशन असते. तर भेटूया लाडक्या बहिणींनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.